Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सख्या भावानंच केला बहीण व दाजींचा खून, स्थानिक गुन्हे शाखाकडून गुन्ह्याची उकल. साडगाव गिरणारे शिवारातील वृद्ध दाम्पत्याचा दुहेरी खुनाचा उलगडा. सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ वाजेच्या पूर्वी नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीतील साडगाव शिवारातील मयत रामो राधे पारधी वय सत्तर वर्ष व त्यांची पत्नी चंद्रभागा रामो पारधी वय पासष्ट वर्ष या दोघांना त्यांच्या राहत्या घरात कोणीतरी अज्ञात आरोपीनं कोणत्या तरी अज्ञात कारणावरून काहीतरी टणक हत्यारानं डोक्याला, बरगडीला व छातीला मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारले होते. यातील मयत दोघे मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांना कोणतेही अपत्य नव्हते. सदर घटनेबाबत नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या परिस्थितीची पाहणी करून स्थानिक गुन्हे शाखा व नाशिक तालुका पोलीस ठाणे गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व नाशिक तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांनी घटनास्थळी परिसरात व मैताच्या नातेवाईकांकडे बारकाईनं चौकशी केली. तसेच सतत अठ्ठेचाळीस तास सदर ठिकाणावर पाळत ठेवून संशयित नामे सोमनाथ सावळीराम बेंडकोळी वय पन्नास वर्ष, राहणार लाडचे शिवार, तालुका जिल्हा नाशिक यांस चौकशी कामी ताब्यात घेतलं. त्यास तपासाचे कला कौशल्य वापरून चौकशी केली असता त्यानं यातील मयत यांना घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास लाकडी दांडक्यानं डोक्यात व अंगावर मारहाण करून जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली आहे. यातील आरोपी सोमनाथ बेंडकोळी हा मयत चंद्रभागा रामू पारधी यांचा सख्खा भाऊ असून जमिनीच्या वादातून त्यांच्यात भांडणं झाली होती. त्याचाच राग मनात धरून यातील आरोपीनं आपली बहीण व दाजी यांचा दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशीच सायंकाळच्या सुमारास लाकडी दांडक्यानं अमानुष मारहाण करून जीवेठार मारले असल्याचे तपासातून समोर आलं आहे. सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व पथक करत आहे.
आम्हाला दिनांक सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी अंदाजे सकाळी साडेनऊ वाजता गावातील पोलीस पाटलांचा फोन आला. त्यांनी आम्हाला कळालं की एक वृद्ध दाम्पत्य नामे रामू पारधी आणि चंद्रभागा पारधी हे मृत अवस्थेत मिळून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांचा आम्ही अ, पोस्टमॉर्टम करून खुनाचा प्रकार घडल्याचे निष्पन्न झाल्यामुळे अ, खुनाचा गुन्हा दाखल केला. प्रथमदर्शनी या अ, दुहेरी खुनाच्या प्रकरणात कोणत्याही प्रकारचा पुरावा, साक्षीदार आमच्यासमोर आला नाही. या गुन्ह्याची गांभीर्यता ओळखून अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सरांनी हा तपास स्थानिक गुन्हे शाखाकडे वर्ग केला आणि अ, मागील अठ्ठेचाळीस तासात त्यांनी अ, वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना अ, विचारपूस करून, वेगवेगळ्या पैलू पडताळून अ, यामधील आरोपी नामे सोमनाथ सावळीराम बेंडकोळी याला निष्पन्न केलं. आरोपी हा अ, मृत महिला चंद्रभागा पारधी यांचा भाऊ आहे आणि हा वाद प्राथमिकतः त्यांच्या अ, जमिनीच्या वादातून झालेला आहे असे निष्पन्न होत आहे. दिनांक तीन अकरा दोन हजार चोवीस रोजी अ, त्यांच्या राहत्या घरामध्ये जमिनीच्या वादातून आरोपी आणि मृतक यांच्यामध्ये भांडण झाले आणि त्यामध्ये त्यांनी आरोपीने अ, दोन्ही अ, वृद्ध दाम्पत्यांना अ, त्यांचा खून केला. हे प्रथमदर्शनी या समोर आपल्या निष्पन्न झालेलं आहे. अ, त्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे आणि पुढचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण हे करत आहे.
प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.